उंगलिया.
उंगलिया.
हं. आता तुम्हीच गाणं शिकलं आणि मला विचार काय म्हणायचं त्या. तर शिवानी आणि खुशी काय तरी मोबाईल बघून बघून गाणं शिकले, ते काय बडबड करते ते काय अं, कळायला मार्ग नाही का नाही? काय म्हणते, मान होती बोला, काय म्हणत होतं? आता व्हिडिओ चालू केलाय.
एक उंगली, एक उंगली, ठक ठक ठक. दो उंगलियां, दो उंगलियां, कट कट कट. तीन उंगलियां, तीन उंगलियां, मुड़ मुड़ मुड़. चार उंगलियां, चार उंगलियां, जुड़ जुड़ जुड़. पांच उंगलियां, पांच उंगलियां, टाली टाली टाली. चलो करते हैं हम खुशहाली.
नाही, पाच उंगलिया, पाच उंगलिया, टाली टाली टाली, तेरी मुची काली, गटर की नाली.
टाली.
अं, मी माझं बनवलं, तुम्ही तुमचं ऐकून शिकलाव. तर ही सकाळपासून असंच बोलायला लागले ते, म्हणलं काय चालू आहे ह्यांचं? तर ह्या दोघी मोबाईल बघत होत्या आणि त्यातलं शिकल्या त्या, का नाही? मोबाईलमध्ये सारखं असलंच येते का?
नाही, एकदा आलं होतं, एकदा पूर्वीचं, त्याच्यातलं बघून आम्ही पाठ केलंय.
होय. आणि अजून अजून काय तर होतं की, अजून काय तर गाणं होतं की, कुठलं कुठलं खुशीला येते की? अजून काय काय बघते व्हिडिओ, कुठलं गाणं असते? तू तू काय तर लेकर जोड काय तर म्हणते की, काय तर म्हणते.
ते करिश्मा ऐसे नाही, ऐसे लका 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 लका.
कसं?
लका लका लका. करिश्मा ऐसे नाही, ऐसे लका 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 लका.
ते कार्टूनच्या ह्याच्यातलं आहे ग त्या तो काय तर म्हणत होते तू, बाहुलो बाहुलो होतं बघ त्यातलं.
कुठलं?
जाऊ दे, तुझ्या पण ध्यानात नाही आणि माझ्या पण ध्यानात नाही. तरी अशा गमती करत बस.
लका लका.
भूत आहे काय?
लका लका.
भूत करतो.
लका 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 म्हणजे लका.